आज चोपडी जिल्हा परिषद गटासाठी मी प्रशांत भाऊ वलेकर भारतीय जनता पार्टीकडून नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे. मी गेले कित्येक वर्ष चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये लोकांच्या जनसेवेचा माझं काम चालू आहे. लोकांचे कोणते एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व ही योजना मी माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये राबवली आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब, मी ज्यांच्या छत्रसेवेखाली काम करतो, माझे नेते आदरणीय बाळासाहेब एरंडे मालक, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय चेतनसिंह केदार साहेब, आमच्या मंडलाचे तालुका अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर साहेब, या सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली गेले कित्येक दिवस मी चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये लोकांच्या समस्या आणि विकास निधी आणि जिथं विकास निधी आला नाही तिथं मी स्वखर्चातून कामं, रस्ते, लाईट, पाणी यावरती काम केलेलं आहे आणि या जनतेच्या आशीर्वादापोटी मी माझं नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे.
कुठल्या पक्षाकडून?
तुमचा विकास आराखडा काय असणार आहे पुढे निवडून आल्यानंतर?
माझा विकास आराखडा आहे गटामध्ये रखडलेला विकास, गटामध्ये असणारी रस्त्यांची अडचण, विविध प्रकारे असणारा होत असणारा पाण्याचा नागरिकांना त्रास, लोकांच्या मूलभूत गरजा पहिल्यांदा मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
आता युती कोणासोबत आहे तुमच्या?
आता युती आघाडीची चर्चा ही आमचे वरिष्ठ नेते करतायत, तो विषय माझ्या लेवलचा नाही. मला पक्षानं सांगितले की बाबा आपण आपलं नामनिर्देशन पत्र भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दाखल करा.
एबी फॉर्म जोडलाय?
एबी फॉर्म पार्टीनं कुणालाच दिलेला नाही. ज्यावेळेस पार्टी देईल त्यावेळेस आम्ही जोडणार आहोत.
जनतेला का आव्हान काय करतात तुमच्या आता गटातील?
मी माझ्या जनतेला गटातल्या आव्हान करतो की तुमचा 5 वर्ष सालगडी म्हणून सेवा करेल. मला एकदी संधी दिली तर त्याचं सोनं करेल.